मुसळधार पावसाने पुन्हा एकदा मुंबईची वाहतूक व्यवस्था कोलमडून टाकली आणि यावेळी बळी पडली ती मोनोरेल सेवा. मुंबईच्या दोन मोनोरेलमध्ये एकूण 782 प्रवासी अडकले. काय घडलं होतं आणि कसा त्यांचा बचाव झाला, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी कनिष्का, आपला आवाज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. 19 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत संध्याकाळी 5:30 नंतर जोरदार पाऊस सुरू झाला. विशेषतः वडाळा, चेंबूर, कुर्ला परिसरात 2 तासात 100 मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली. हार्बर लोकल लाईन सेवा बंद झाल्यानंतर हजारो प्रवासी मोनोरेलकडे वळाले. पावसामुळे इलेक्ट्रिक सिस्टम आधीच ओलसर आणि अस्थिर झाले होते आणि त्यात पण अत्यधिक गर्दीमुळे एका मोनोरेलचे वजन डिझाईन क्षमता 104 टन ओलांडून 109 टन झाले. त्याचा थेट परिणाम पॉवर रेल आणि करंट कलेक्टरमधील संपर्क तुटला आणि गाडी अचानकच थांबली. त्यानंतर नियमांनुसार दुसरी मोनोरेल पाठवून टो करायचा प्रयत्न करण्यात आला, पण जड वजनामुळे तोही हलवता आला नाही. याच दरम्यान अग्निशामक दल, रेल्वे सुरक्षा बल आणि MMRDA आपत्कालीन टीमने तात्काळ पथके रवाना केली. अग्निशामक दलाची 3 स्नॉर्केल म्हणजे क्रेन वाहनांसह मोनोरेल ठिकाणी पोहोचली. गाडीच्या खिडक्यांची काच तोडून पॅसेंजर बाहेर शिड्यांद्वारे उतरवण्यात आले. प्रवासी 6:15 वाजता अडकले होते आणि सुमारे 2 ते 3 तासांनंतर सर्व प्रवासी सुरक्षित बाहेर आले. 2-3 जणांना श्वासोच्छवासाचा त्रास झाला. स्थानिक रुग्णालयात उपचार करून बहुतेक जण आता ठीक असल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले असून अशा पुनरावृत्ती टाळण्यासाठी तात्काळ उपाययोजना जाहीर केले. MMRDAने मान्य केले की मोनोरेल ही मर्यादित क्षमता असलेली सिस्टम आहे. लोकल सेवांची जागा घेणं मोनोरेलची क्षमता वाढवू शकत नाही. MMRDAने ही घटना गंभीर मानली असून आता पुढील उपाययोजनांमध्ये हे समाविष्ट जाहीर केले आहेत. स्टेशनवर गोंधळ टाळण्यासाठी प्रवासी संख्या नियंत्रण, प्रत्येक रेकमध्ये तांत्रिक आणि सुरक्षा कर्मचारी, 10 नवीन रेक्सची खरेदी आणि पावसात सुरक्षित सेवा सुरू राहण्यासाठी इलेक्ट्रिक सिस्टमचे अपग्रेड. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.